गिरीश भाऊंनी यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून हा निर्णय घेण्यात आलेला आहे की मुक्ताईनगर शहरामध्ये भारतीय जनता पार्टी ही स्वबळावर निवडणूक लढवेल आणि त्याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टीने आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने मागच्या काळामध्ये काम केलेलं आहे, इथे भारतीय जनता पार्टीचा मुक्ताईनगर विधानसभा बालेकिल्ला राहिलेला आहे, तशाच पद्धतीने ह्यावेळेस सुद्धा नगरपालिका नगर परिषदच्या इलेक्शनमध्ये आम्ही बहुमताने निवडून येऊ आणि त्याचबरोबरने जिल्हा अध्यक्ष आमचं नगर अध्यक्ष पण पूर्णपणे निवडून येईल हा मला विश्वास आहे. कारण की आपण बघू शकतो की संपूर्ण देशभरामध्ये आदरणीय आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आपण बऱ्याचशा राज्यांचे इलेक्शन भारतीय जनता पार्टी आज एनडीए म्हणून आम्ही जिंकताना दिसतोय. त्याचबरोबरने महाराष्ट्रामध्ये सुद्धा आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली या येणाऱ्या सगळ्या निवडणुका होऊ घातलेला आहे आणि त्यामुळे जनतेचाही विश्वास आमच्या सोबत आहे. मुक्ताईनगर विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला मानणारा आणि मतदार हा खूप मोठा वर्ग आहे. जर आपण बघितलं असेल की लोकसभामध्ये तिसऱ्यांदा मी इथून निवडून आलेली आणि नेहमी मला चाळीस ते पन्नास हजार साठ हजारापर्यंतचं लीड मुक्ताईनगर विधानसभेमधनं मिळालेलं आहे आणि मी ह्या निवडणुकीची स्वतः जबाबदारी घेतलेली आहे. इथली स्थानिक म्हणून, ह्या विभागाची खासदार म्हणून, मंत्री म्हणून मुक्ताईनगर शहर ही मी स्वतः मैदानात उतरून सगळ्या पदाधिकाऱ्यांसोबत आम्ही या निवडणुकीला समोर जाणार आहे. आणि माझा हाच प्रयत्न राहणार आहे की कोणत्याही मध्ये राजकारण न आणता बाकीच्या गोष्टी की शहरामध्ये विकास कामे झाले पाहिजे आणि जो भारतीय जनता पार्टीला मानणारा आमचा वर्ग आहे, जो मतदार आहे, त्यालाही एक समाधान मिळालं पाहिजे की इथे भारतीय जनता पार्टीची आधीपासून सत्ता होती आणि ह्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही परत ती सत्ता आणायचा आम्ही प्रयत्न करतो. बघा, आता माघार त्यांनी त्यांच्या काय कारणामुळे घेतली मला ते माहित नाही, पण हा माझा निर्णय ठाम होता की आज राष्ट्रवादी जरी आमच्या समोर राहिली किंवा सेना जरी राहिली किंवा काँग्रेस जरी राहिली, कारण की प्रत्येक निवडणुकीमध्ये आपला आपला पक्ष आपल्या आपल्या परीने तयारी करत असतो आणि आज त्यांचे कारण काय आहे ते त्यांना माहित असतील, पण जरी ते आज सुद्धा त्यांनी उमेदवारीचे अर्ज भरले किंवा भरले असतील तर त्याची आम्हाला काळजी नाही, कारण की हा निर्णय आमचा ठाम आहे की भारतीय जनता पार्टी इथे सगळ्या जागा लढवणार.